हेरवाड इथं झाडाच्या बुंद्याला कारची धडक, प्रवासी किरकोळ जखमी. समोरून येणाऱ्या भरधाव ट्रॅक्टर ट्रॉलीला चुकवताना बोरगावहून कुरुंदवाडकडे जाणारी मारुती अल्टो कार हेरवाड येथील रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाच्या बुंद्याला धडकल्याची घटना घडली असून या अपघातात कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. हा रस्ता हेरवाड ते पाचवा मैल दरम्यान सुरू असलेल्या कामाअंतर्गत असून तो मिरज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो. रस्त्याच्या कडेला धोकादायक स्थितीत असलेल्या झाडाचा बुंदा हटवण्यात आलेला नसल्यानं अपघाताला आमंत्रण मिळत आहे. सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांनी संबंधित ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान ग्रामपंचायतींकडूनही यासंदर्भात प्रभावी पाठपुरावा करण्यात आलेला नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. रस्त्यांवरील अडथळे वेळेत दूर न केल्यास मोठी दुर्घटना घडू शकते अशी भीती व्यक्त होतीये. जीवितहानी झाल्यानंतरच संबंधित विभाग जागा होणार का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. संबंधित विभागानं तातडीनं झाडाचा बुंदा काढून रस्ता सुरक्षित करावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांनी दिलाय.